तुम्हाला मी भविष्यात संपूर्ण अपडेट देत राहीन बकासूरबद्दल. मित्रांनो, बकासूर आपला आता पुढील कोणत्या मैदानावर पळणार हे अखंड महाराष्ट्रातील तमाम जनतेला माहीत पडणं गरजेचं आहे आणि ते फॅन फॉलो वाट बघत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो की बकासूर आता नक्की कोणत्या मैदानावर पळणार. मित्रांनो, उद्या गुरुवार दिनांक तीस पाच दोन हजार चोवीस रोजी एक भव्य दिव्य असं सिद्धनाथ यात्रा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित एक भव्य दिवस बैलगाडीचं जंगी शर्यतीचं मैदान मौजे माहुली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे पार पडणार आहे. मित्रांनो, हे मैदान मित्रांनो ओपनचं मैदान असून पर्व दुसरे हे मैदान आहे. या मैदानाचे प्रथम क्रमांक एकाहत्तर हजार, एक्का द्वितीय एक्कावन्न, तृतीय एक्केचाळीस, चतुर्थ एकतीस, पंचम एकवीस, सहावा अकरा आणि सातवं पाच हजार रुपये असे बक्षीस रुपये मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल बकासूर या मैदानामध्ये येणार का? तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर या मैदानामध्ये शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, नक्कीच हे मैदान एक पारदर्शक मैदान म्हणून ओळखलं जातं आणि बकासूर ज्या मैदानामध्ये पारदर्शकपणा असतो त्या मैदानामध्ये शंभर टक्के हजेरी लावतोच. तर मित्रांनो, आपली अपडेट तुम्हाला कशी वाटली ही नक्कीच कमेंटच्या द्वारे सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि असाच सपोर्ट करत राहा. मी नवनवीन अपडेट बकासूरच्या तुमच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद मित्रांनो.